काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी सांगलीचे आराध्य दैवत गणरायाचं दर्शन घेऊन भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेमध्ये सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष आणि एक काँग्रेस पक्षाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी एकोणीस एप्रिलला काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म जर मिळाला नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार विशाल पाटील यांनी केला आहे. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसच्या नेत्या जयश्री पाटील, सिकंदर जमादार, सुजय नाना शिंदे हे उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी आपल्या पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून विशाल पाटील यांना उघडपणे सभेत घेऊन पाठिंबा दिला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते आक्रमक झाले आहेत. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. भव्य पदयात्रा आणि त्यानंतर सभेचे आयोजन करण्यात आले होते. कितने भी करले सितम प्यार ना होगा कम असं सांगत आपलं काँग्रेस पक्षावर एकतर्फी प्रेम आहे. कितीतरी अन्याय झाला तरी सुद्धा आमचे प्रेम कमी होणार नाही. मात्र आता माघार घ्यायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवारांनीच माघार घ्यावी असेही विशाल पाटील यांनी सभेत सांगितलं. भाषण करत असताना विशाल पाटील हे भावूक झाले. वडिलांच्या सारखा, आजोबांच्या सारखं आपण व्हावं असं वाटणं काही चूक आहे का? प्रत्येक वेळी मीच का गप्प बसायचं असं सांगत विशाल पाटील पुढे म्हणाले, हे काँग्रेस पक्षातलं बंड जरी असले तरी सर्व पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिला आहे असेही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितलं.
पण आता ह्याच्यापेक्षा जास्त मी तरी काय करू शकतो?
बरं, विशाल पाटलांच्या उमेदवारीमुळे काय चित्र पाठिंब्याचं असेल?
हां,
विशाल पाटलांच्या या उमेदवारीला जिल्ह्यात कितपत पाठिंबा मिळेल तुमचा मिळतो?
आजच्या गर्दीवरून थोडासा अंदाज तुम्हाला आला असेल, पण चांगल्या पद्धतीने पाठिंबा मिळेल, यात काही अडचण नाही. म्हणजे सगळ्या भागातले नेते मंडळी तर आहेतच, परंतु जनतासुद्धा पूर्णपणाने जागरूक झालेली आहे. चांगला पाठिंबा मिळेल.
तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि अ, त्या कार्यकर्त्यांनी बघावं आणि विशालनी सुद्धा आता ज- तुम्हाला सांगितलंच आहे की एक चांगला खासदार होऊन जा दाखवेन तर अ, आपल्या सगळ्याच कार्यकर्ते आत्ता जे बरोबर आहेत तर त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आणि बरोबर न्याय देऊन त्यांनी काम करावं असं मला वाटतं.
सांगलीतली संपूर्ण रॅली तुम्ही चालत चालला होता, एवढा जोर कसा काय आहे?
हां.
काय भावना आहेत तुमच्या?
नाही, नाही, माझ्या भावना म्हणजे मला मा तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की जेव्हा हे म उभे राहिले होते अपक्ष, तर अ, तेव्हाच मला सगळी आठवण झाली आणि आपल्या घरासाठी आता आपण पुढे झालं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी चालली.
बोलण्यासारखं भरपूर काय आहे आणि आज भाषणात आपण बोललेलोच आहे. लवकरच प्रचार गावोगावी सुरू होईल आणि त्यात तुम्हाला त्या त्या भागाचे मुद्दे दिसतील. एक निर्धार आहे की सांगलीला शोभेल असं काम मी करणार, सांगलीला आवडेल असा, आपल्याचा वाटेल असा आणि सांगलीला अभिमान वाटेल असा खासदार मी होऊन दाखवण्यासाठी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे. प्रश्न मांडण्यासाठी, निधी खेचून आणण्यासाठी मला वाटते की माझ्यात ती क्षमता आहे आणि निश्चितच लोक माझ्या ह्या उमेदवारीला भरघोस पाठिंबा देतील असं मला विश्वास वाटतो. भाषणात बोलत असताना स्वाभाविक भावना ह्या उफाळून येतात. काँग्रेसच्या जडणघडणीत आमच्या कुटुंबियांचं खूप मोठं योगदान आहे. वसंतदादांनी ह्या जिल्ह्यात घराघरापर्यंत काँग्रेस रुजवली, म्हणून काँग्रेसचा उमेदवारसुद्धा लोकसभेला गेल्या दोन निवडणुकीत मागच्या आणि आत्ताच्या येत नसेल तर जनतेच्या भावना तीव्र होणं स्वाभाविक आहे. उमेदवार मी असलो पाहिजे असं काही बंधन नाही आणि म्हणून पहिल्या दिवशीपासून तेच प्रत्येकाला सांगत आलेलो आहे की माझ्या उमेदवारीला विरोध करायचा म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची असेल तर मी थांबायला थांबायला तयार आहे. लहानपणापासून मला वाटत असेल की मी राजकारणात यावं, पण मी आधी सांगितले की राजकारणात येण्यासाठी किंवा पद भोगण्यासाठी मी माझ्या विचारधारेशी कुठल्याही प्रकारचा समझोता करणार नाही. आणि म्हणून जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा कदाचित माझ्याकडे येऊन मेसेज पाठवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मशालीकडे या. राज्य नेतृत्वाकडनं असा कुठला सल्ला आलेला नाही आणि आला जरी असता तर ह्या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलेलं की आता आम्ही काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहे आणि पुढे त्याच विचारधारेवर काम करणार.